गोंदिया जिल्ह्याला मनरेगाच्या माध्यमातून वैयक्तिक जे कामे आहेत त्याचे पैसे आपण उपलब्ध करून द्यावे आणि त्याच्यासाठी आम्ही चारही आमदार मिळून मागणी केली आणि आज त्याचा फायदा गोंदिया जिल्ह्याला झालेला आहे.
आता जो विधानसभेमध्ये शेतीचा खूप मुद्दा गाजलेला आहे, लोड शेडिंग असेल, सोलरचा असेल, कनेक्शनचा मुद्दा आहे, त्याविषयी म्हणजे तुमचं मत काय? कारण की आपला भाग जो आहे गोंदिया पूर्व, जो सालेकसा आणि आमगाव, तर सर तिथं 8 घंटे आहे, इंडस्ट्रीज नाही, त्याविषयी सर आपलं मत काय राहील किंवा पुढे काय करायचं?
आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना मागणी करणार आहोत की आदिवासी नक्षल भागामध्ये निदान 24 तास तरी विद्युत असावं आणि त्या दृष्टिकोनातून येत्या 2 दिवसात आपण याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. निश्चितच की पावसाळ्याचे दिवस आहे, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे की आपला मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्यामुळे
आता सगळे महाराष्ट्रातून शाळा बंद पडलेल्या आहेत, का बोलाल?
शिक्षकांचे जे मागण्या आहेत ते रास्त आहे. निश्चितच सरकार याच्यावर पॉझिटिव्हली विचार करतील, कारण कालच गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा शिक्षकांच्या उपोषणस्थळी भेट दिलेली आहे आणि त्याच्यामुळे कुठे ना कुठे मार्ग निघेल. कारण आज शिक्षक मुंबईत आला असल्यामुळे आज शाळामध्ये शिक्षक नाही आहेत, विद्यार्थी शिक्षणाविना तिथे आहेत आणि याची देखील दखल शासन घेईल.
आणि साहेबांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे, आपल्या मुलीला किंवा जे मुलं आहेत आपले स्वतःचे आमदार असताना आश्रमशाळेमध्ये स्वतः आमदार साहेब आश्रमशाळेमध्ये शिकून मोठे झालेले आहेत आणि तिथून चळवळ पुढे करून आज या पदापर्यंत गेलेले आहे. सर, हा तुम्ही एवढा मोठा लोकांचे आमदार असतील, शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये, मेट्रो शहरामध्ये जातात तुम्ही, असं म्हणजे तुमचं डिसिजन कसं काय केलं?
मी माझा जन्मच आदिवासी समाजात झालेला आहे. मुळातच मी अतिशय गरीब कुटुंबातून मी आलेला आहे. माझं शिक्षण पहिल्या वर्गापासून आश्रमशाळेत झालं असल्यामुळे मी जेव्हा आमदार झालो, बघितलं की बा आपले शिक्षक असतील ते सुद्धा आपल्या मुलांना प्रायव्हेट शाळेत, कॉन्व्हेंट शाळेत, इंग्रजी शाळेत शिकवतात. पण म्हणजे मी आमदार जरी झालो तरी मी माझी जमीन अजून विसरलेली नाही. मला माहीत आहे की आमचं जे पद आहे हे परमानंट पद नसते, आम्ही टेम्पररी असतो.
हो, 5 वर्षात.
5 वर्षाकरिता. आणि त्याच्यामुळे आपण माझ्या मुलाला पण आश्रमशाळेत शिकवलेलं आहे आणि म्हणून मी मुलीला पण आश्रमशाळेत शिकण्याचा निर्णय घेतला. मी सुरुवात केली आश्रमशाळा शिक्षणापासून. आणि मी म्हटलं, जेव्हा मी आश्रमशाळेत शिकून एवढ्या मोठ्या पदावर जाऊ शकतो, तर माझे मुलं देखील मराठी आश्रमशाळेमध्ये, शासकीय आश्रमशाळेत शिकून ते सुद्धा मोठ्या पदावर जाऊ शकतात. कारण माझा जो मुलगा आहे तो आश्रमशाळेतूनच पास झाला आहे आणि आज गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये फायनल इयरला तो सिव्हिल कॉन्ट्रॅक्ट इंजिनिअरिंग करतो आहे.
मुंबईला आणि मुंबईला जे आमगाव देवरी विधानसभेचे संजयभाई पुराम हे त्या भागातील आमदार आहेत. तर पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये जे जनतेचे काही प्रश्न आहेत, जनते के सवाल, ते आपण विचारणार आहोत की विधान भवनामध्ये आपण आता सरकारला 7 महिने झालेले आहेत. धानाचा मुद्दा असेल, जबरान ज्योत किंवा अतिक्रमण किंवा अन्य जे घरकुलचे विषय असतात, तर या संदर्भामध्ये आपण आढावा घेणार आहोत. तर सर, जे आता पावसाळी अधिवेशन आहे याच्यामध्ये सर कोणकोणते मुद्दे आहेत?
आज जवळपास हा दुसरा आठवडा सुरू आहे अधिवेशनाचा. पहिल्याच आठवड्यामध्ये आपण आमचे जिल्ह्याचे चारही आमदार यांनी मिळून जे वैयक्तिक मनरेगाचे जे काम आहे, गोठा असेल, विहीर असेल आणि जे मनरेगाच्या माध्यमातून जे काम झालेले असतील त्यांचे अद्ययावत पैसे मिळालेले नव्हते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात मागणी, खूप मोठा शेतकऱ्यांना शेतीचा फायदा होत आहे, पण दुसरी बाजूने थोडासा नुकसान पण होत आहे, कारण नदी नाले ओसांडून वाहत आहेत आणि काही गावांचा संपर्क तुटलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की पावसाळा आला की अशा प्रकारचे विषय येत असतात आणि आपण सोडवण्याचा देखील तो प्रयत्न करत असतो.
एक मुद्दा येत आहे की जे आपलं गोंदिया <clears throat> जिल्ह्यातील जे सालेकसा आमगाव आहे, आमदार संजयभाई पुराम, मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया.